सातारा जिल्ह्याचे पालकमंत्री शंभूराज देसाई यांनी भाजपचे नेते सत्यजितसिंह पाटणकर यांच्यावर टीका केली आहे. विधानसभेच्या पराभवानंतर सत्यजित पाटणकर हे वैफल्यग्रस्त झाले आहेत. त्यांनी मोठ्या पक्षात प्रवेश करून देखील ते त्या पराभवातून अजून सावरले नाहीत. त्यांची अशीच अवस्था राहिल्यास स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत त्यांची अजून बिकट अवस्था होईल, असा टोला शंभूराज देसाई यांनी पाटणकरांना लगावला.
सगळ्या गोष्टी दाखवल्या तिने त्या टीकेतून.
ठीक आहे, ते नैराश्यपोटी बोलतायत, कारण त्यांनी एका मोठ्या पक्षात प्रवेश करून सुद्धा अजून ते काही उभारी घेऊ शकलेले नाहीत. जे विधानसभेला त्यांना धक्का बसलाय पराभवाचा, त्यातनं अजून ते सावरले नाहीत. त्यामुळं ते केविलवाणा प्रयत्न सावरण्याचा करतायत. लोक हुशार आहेत, उघडे डोळे ठेवून लोक माझ्या मतदारसंघातली विकास कामं बघतायत आणि म्हणूनच आत्तापर्यंतच्या निवडणुकीमधली सगळ्यात जास्त मतांचा पराभव या निवडणुकीत सत्यजित पाटणकरांचा झाला आहे. असंच जर ते बोलत राहिले तर याच्यापेक्षा बिकट अवस्था स्थानिक स्वराज्य संस्थेत त्यांची होईल.
त्याचबरोबर खासदार संजय राऊत यांनी केलेल्या टीकेला देखील त्यांनी उत्तर दिले. माझ्या वडिलांचा पुतळा हा लोकवर्गणीतून साकारला असून सरकारचा त्यासाठी एकही रुपया घेतला नाही. अपुऱ्या माहितीच्या आधारे विश्वविख्यात प्रवक्त्याने ही टीका केली आहे, असा टोला देखील त्यांनी संजय राऊत यांना लगावला आहे.
मी ह्याच्यावर काल बोललो मुंबईमध्ये. संजय राऊत जे बोललेत माझ्या वडिलांच्या स्मारकाबद्दल, तर मी त्यांना मुंबईमध्ये मीडियात सांगितलं की माझ्या वडिलांचं निधन 12 जुलै 86ला झालं आणि 88 साली 2 वर्षानंतर मी दौलतनगर लोकनेते बाळासाहेब देसाई साखर कारखाना परिसरामध्ये त्यांचा पुतळा आम्ही लोकवर्गणीतनं बसवला. आम्हाला शेतकऱ्यांनी त्यावेळी पैसे दिले, उद्योग समूह, शिक्षण समूहातल्या कामगारांनी पैसे दिले पुतळ्याला आणि आम्ही लोक त्यावेळी जे पदाधिकारी होतो त्यांनी आमची लोकवर्गणी घातली. 88ला हा पुतळा उभा राहिला. एकही रुपया त्या स्मारकातल्या पुतळ्यासाठी सरकारचा आम्ही घेतलेला नाही. नंतरच्या काळात मी 2004ला आमदार झालो पहिल्यांदा, तेव्हा दौलतनगर परिसर हा पर्यटन विकास आणि तीर्थक्षेत्र विकास या दोन्ही योजनेमध्ये त्याचा समावेश झाला. त्याचं कारण दौलतनगरला एक शताब्दी स्मारक आहे, एक गणपती मंदिर आहे, 2 गार्डन आहेत, एक सांस्कृतिक भवन आहे, एक क्रीडांगण आहे, अशा सगळ्या गोष्टी, एक प्लेग्राऊंड आहे लहान मुलांचं, एक नाना नानी पार्क आहे. ह्या सगळ्या गोष्टींमुळं ते पर्यटन एक अत्यंत प्रसिद्ध असं गणपती मंदिर आहे. ते तीर्थक्षेत्र विकासमध्ये आलं, पर्यटन विकासमध्ये आलं आणि म्हणून वेगवेगळ्या योजनातनं तिथं आम्ही शिवसृष्टी उभारली पर्यटनमधनं.
तिथं आम्ही पुन्हा लहान मुलांचं चिल्ड्रन पार्क केलं, तिथं साहित्य विद्युतीकरण आम्ही केलं. ह्या जरूर गोष्टी आम्ही केल्या, पण स्मारक आणि पुतळा हा 100% एकही पैसा सरकारचा न घेता केलेला आहे. अपुऱ्या माहितीच्या आधारे नेहमीप्रमाणे विश्वविख्यात प्रवक्त्यांनी ते वक्तव्य केलेलं आहे. ते आता त्याच्याकडं काय गांभीर्यानं बघायची गरज नाही, पण मी त्यांना विनंती करेन तुमच्या माध्यमातून, तुमची जर ओळख असेल तर त्यांना सांगा किंवा तुमच्या वर्तमानपत्रात तुम्ही बातमी छापल्यावर त्यांना पाठवा की एकदा या म्हणावं दौलतनगरला परिसर बघायला, मग तुम्हाला कळेल की तिथं कुठल्या योजनेतनं कुठलं काम झालेलं आहे.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.